रडायचं नाही, लढायचं. अरे मुंबई कोणाच्या बापाची नाही आहे, मुंबई आपली आहे, आपली.
आपला समाज मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लोकसभेच्या निवडणुकीनंतर पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या जोगेश्वरी विधानसभेतील पदाधिकाऱ्यांची नवनियुक्ती करण्यात आली आहे. विधानसभा प्रमुख म्हणून विश्वनाथ सावंत यांची नियुक्ती करण्यात आली आहे. साहेब, कशा प्रकारे उद्धव साहेबांनी विश्वास ठेवला, काय माहिती द्या?
माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि उद्धव साहेबांच्या आदेशाने आज माझी जोगेश्वरी विधानसभा प्रमुखपदी निवड झाली आहे आणि मी त्याबद्दल खरं पक्षप्रमुख यांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर विभाग प्रमुख शिवसेना नेते अनिल परब साहेब तसेच विभाग प्रमुख आणि शिवसेना नेते सुनील प्रभूसाहेब यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी जो विश्वास दाखवला आहे तो विश्वास आम्ही सार्थ करू आणि याही पूर्वी जे जी माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे संघटनेने ती मी त्याला पूर्णपणे प्रामाणिकपणे न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. शिवसेनेच्या गटप्रमुखपासून तर विधानसभा प्रमुखपर्यंत माझा प्रवास चालू आहे, कुठेही जम झालेला नाही आहे. सगळी पदं संघटनेची जी पदं आहेत ती मी आजपर्यंत इथपर्यंत घेत आलो आहे आणि याही पदाला मी पूर्णपणे न्याय देईन.
दादा, तुमची पण नियुक्ती झाली आहे, काय माहिती द्याल?
जोगेश्वरी विधानसभा क्षेत्रामध्ये आज पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार माझी जोगेश्वरी विधानसभा संघटकपदी नियुक्ती झाली आहे. आणि मला वाटतं गेल्या अनेक वर्षापासून जे शिवसेनेचं एकनिष्ठेने आम्ही काम करतो आहे त्याच्या माध्यमातून पुन्हा एकदा पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांनी आमचा विश्वास टाकला आहे आणि तो सार्थ करण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्नशील राहून या येणाऱ्या काळामध्ये शिवसेना जोगेश्वरी विधानसभेमध्ये जो शिवसेना जोगेश्वरी शिवसेनेचे बालेकिल्ला आहे तो कसा अबाधित राहील त्यासाठी सातत्याने प्रयत्न निश्चित करणार आहेत. मी जोगेश्वरी विधानसभा संघटक च्या नियुक्तीमध्ये आपले विभाग प्रमुख अनिल परबसाहेब, सुनील प्रभूसाहेब यांचा मार्गदर्शन आम्हाला सातत्याने लाभतं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना अधिक बळकट कशी करता येईल त्या प्रयत्न करणार आहोत. मला वाटतं जोगेश्वरीमध्ये आज सगळ्या मुंबई शहराचे लक्ष आहे जोगेश्वरीकडे आणि त्याची कारणं देखील तशीच आहेत. परंतु किती जरी कारणं आली, किती जरी वादळ आली तरी जोगेश्वरीतला जो मतदार आहे, जोगेश्वरीचा नागरिक आहे, जो जोगेश्वरीचा रहिवासी आहे, तो बाळासाहेबांच्या विचारांनी प्रेरित झालेला आहे, तो बाळासाहेबांवर निष्ठा असलेला आहे. त्यांच्या शी कुठल्याही प्रकारची फारकत न घेता ज्या रहिवाशांना, ज्या नागरिकांना जो विश्वास शिवसेनेने दिला तो याच्यापुढे देण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करणार आहोत.
साहेब, काही थोड्याच दिवसानंतर आमदारकीच्या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका आहेत, तेव्हा जोगेश्वरी विधानसभेचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा उमेदवार कधीपर्यंत निश्चित करतील, काय अंदाज आहे?
उमेदवार निश्चित करण्याचं काम माननीय पक्षप्रमुख उद्धवजी साहेब ठाकरे यांचा अधिकार आहे.
तरी साधारण तरी काही कालावधी?
आम्ही सैनिक आहोत, जो आदेश देतील, जो उमेदवार देतील त्यांना निवडून आणण्याचं काम आम्ही करणार. पण मला वाटतं आता गणपतीनंतर किंवा पितृपक्षानंतरच उमेदवार जाहीर होतील.
हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचा, शिवसेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांचा अरे आवाज कुणाचा?
विजय असो. शिवसेनेचा.